दोन हजार विधान परिषद विधानपरिषद निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी शिवसेना नेते एकनाथ शिंदे समर्थक आमदार यांना घेऊन सुरतच्या दिशेनं निघाले त्यानंतर ते सुरतमधून गुवाहाटी गोवा मार्गे मुंबईत आले आणि भाजपसोबत सत्ता स्थापन केली महाराष्ट्राच्या राजकारणातील ही सर्वात मोठी घडामोड होती तसंच शिवसेनेच्या इतिहासातले ही सर्वात मोठे बंड होते पण या बंडाची खलबत साधारण एक वर्षापासून सुरू होते असा गौप्यस्फोट शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी केलाय जी चोवीस तासच्या टू हा खुलासा केलाय भरत गोगावले यांनी म्हटलंय की साधारण एक वर्षापासून बंडाचं प्लॅनिंग सुरू होतं त्याला कारण होतं उद्धव साहेबांनी आम्हाला वागणूक देण्याची पद्धत सुरू केली व ती आम्हाला पटली नाही आम्ही बाळासाहेबांचे समर्थक हे निश्चित होतो परंतु बाळासाहेब बोलायचे ते मनात कधी ठेवलं नाही बाळासाहेबांनी कधीच नाही स्वतः निर्णय घेऊन सांगायचे उद्धव साहेब त्यांच्या ऐकतात उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री झाले तेव्हा एखाद्या मावळ्याला आदित्य ठाकरेच मंत्रिपद दिलं असतं तर त्यांची उंची अधिक वाढली असती तस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना श्रीकांत शिंदेना मंत्रिपद देता आलं असतं पण दिलं का साहेबांनी त्यांनी प्रतापराव जाधवांना संधी दिली फरक किती आणि मोठेपणा किती हे दिसत ना त्यांच्यामध्ये नाहीतर एवढं रामायण महाभारत घडलं नसतं असं देखील त्यांनी म्हटलंय शिवसेनेचे आमदार सुरतला कसे पोहोचले हे देखील भरत गोगावले यांनी सांगितलंय त्यांनी म्हटलंय की आम्ही विधानभवनातून आधी सुरतला गेलो आधी नंदनवनला आम्ही गेलो तिथं महेंद्र दळवी महेंद्र थोरवे हे देखील माझ्यासोबत होते आम्ही तिथेच गाड्या बदलण्या आणि टोल नाक्यावरून थेट सुरतला पोहोचलो नंतर बाकीचं एकेकाले पहिल्या फेरीत आम्ही सत्तावीस ते अठ्ठावीस जण होतो त्यामध्ये अग्रगण्य आम्ही होतो एक वर्षापासून प्लॅनिंग होते साहेबांनी आम्हाला सगळं सांगितलं आम्ही प्रामाणिक होतो साहेबांनी सांगितल्यावर मी माझ्या सहकार्यांना सांगितलं त्यानंतर एकाच एक सगळे सांगत गेलो कारण काही अशा घडामोडी व्हायला लागल्या त्यामुळे शिंदे साहेबांना हा निर्णय घ्यावा लागला असाही दावा त्यांनी केलाय आम्ही सुरत वरून गुवाहाटीला गेलो तेव्हा त्यांची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आता जे आलेले आमदार होते ते होते तेव्हा संजय राऊत एकदा बोलले होते सगळे येतील पण भरत शेट येणार नाही म्हणून मधल्या काळात आमचा कोणाशीही संपर्क झाला नाही त्यांनी मिलिंद नार्वेकरांना सुरतला पाठवलं होतं पण त्यांनी एक चूक केली एक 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 बोलणी करायला आणि तिथे एकनाथ शिंदेचं नेते पद काढून घेतलं तुम्ही चर्चा तर पूर्ण करा आज काढणार होता ती उद्या काढा एकीकडे माणूस पाठवताय चर्चेला आणि एकीकडे पद काढून जखमेवर मीठ सोडताय असंही भरत गोगावले यांनी म्हटलंय